वन डे विश्वचषकावरती आपलं नाव कोरलं. या विजयासह कोट्यवधी भारतीय Cricket चाहत्यांचं स्वप्न देखील साकार झालंय. या सामन्यामध्ये भारतानं दक्षिण आफ्रिकेच्या समोर 299 धावांचं आव्हान ठेवलं आणि या आव्हानाचा पाठलाग करत असताना दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वुल्वार्टनं शतकी खेळी केली, पण एका बाजूने अपेक्षित साथ न मिळाल्यामुळे तिचे प्रयत्न अपुरे ठरले आणि भारतानं एका ऐतिहासिक अशा विजयाला गवसणी घातली. तर Cricket चा विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघावरती कौतुकाचा पाऊस पडतोय, वर्षाव होतोय आणि देशभरामध्ये हा विजयोत्सव साजरा होतोय. विश्वचषक जिंकल्याच्या नंतर भारतीय संघ हॉटेलमध्ये पोहोचला आणि त्यावेळेला त्यांचे चाहते उपस्थित होते. हॉटेलच्या स्टाफनं देखील मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत केलंय. यावेळेला टीम इंडियानं देखील या सगळ्या खेळाडूंनी देखील ठेका धरलाय. तर टीम इंडियाच्या विजयानंतर उत्साह आणि जल्लोषाला कालपासून उधाण आलेलं आहे. फटाके फोडून, मिठाई वाटून, रस्तोरस्ती रॅली काढून रात्रभर हा जल्लोष सुरू होता आणि आज सकाळी देखील ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सगळ्यावरती सेलिब्रिटी आणि चाहत्यांनी शुभेच्छांचा अक्षरशः पाऊस पाडलेला आहे. टीम इंडियाच्या खेळाडूंनी देखील आपल्याला सपोर्ट करणाऱ्या सगळ्या चाहत्यांना आणि सपोर्ट स्टाफला देखील धन्यवाद म्हटलेलं आहे. त्यांनी गाणं देखील गायलंय. मोठ्या अभिनिवेशामध्ये आनंद त्यांनी साजरा केलेला आहे.
Everyone ready? 1, 2, 3, go! Team India! Team India! Team India is here to fight. कोई न लेगा हमको लाइट.
Our future is bright. साथ में चलेंगे, साथ में उठेंगे, हम है Team India, हम साथ में जीतेंगे. न लेगा कोई पंगा, कर देंगे हम दंगा, रहेगा सबसे ऊपर हमारा तिरंगा. हम है Team India, हम है Team India.
तर देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी देखील भारतीय महिला Cricket संघाचं अभिनंदन केलंय.
पूरा भारत अपनी Cricket टीम की सफलता से बहुत खुश है. ये भारत का पहला विमेन्स वर्ल्ड cup है. मैं हमारी विमेन Cricket टीम को बहुत बहुत बधाई देता हूं. हमें आप पर गर्व है. आपकी ये सफलता देश के करोड़ों नौजवानों को प्रेरित करेगी.